आज आमची स्वारी निघालेली कोल्हापूरला दक्कनच्या राजाच्या दर्शनासाठी. आमचं कुलदैवत आहे ना आणि कुलस्वामिनी ही कोल्हापूरची अंबाबाई आहे. दोन तासाचा प्रवास होणार होता. चिल्ली पिल्ली पार्टी सोबतच होती. पटकन सकाळी लवकर उठून घरातली कामं आवरली. पोरानं स्वेटर घालून पॅक केलं, कारण का पावसाळ्याचे दिवस आहेत ना. आम्ही पहिल्यांदाच पावसाळ्याचं चाललेलं होतं, त्यामुळे जरा मला जास्तच एक्साइटमेंट होती. पावसाळ्यात त्यात अशी मस्तपैकी स्कूटीवरून राईड म्हणजे काय फुल मज्जाच, पूर्ण दिवसभर पिकनिकच होणार होती. इकडं रस्ता जातो हा आंबा घाट म्हणजे कोकणात, आणि हा रस्ता जातो हा बांबवडे करून कोकरूड वगैरे करून कोल्हापूरला. दोन तास तर मिनिमम लागणारच होते. पोरांनी एका झोप पण काढली आणि चिरमिरी पाऊस चालू झाला. हे पाऊस असल्यामुळे थंडी तर होतीच. पोरांना पहिल्यांदा स्वेटर घातलं आणि वरनं त्यांना जर्किंग घातलं. आम्ही दोघं पण चांगलंच पॅक झालेलं होतं. थंडी तर जाम वाजत होती, पण मज्जा पण तेवढीच होती. गावचा वळणावळणाचा रस्ता, रस्त्यानं दिसणारे डुगडुग, ट्रॅक्टर वगैरे आणि त्यात बसलेल्या बायका. बायकांनी सगळ्यांनी टावेल बांधलेलं बघा डोक्याला. लालपरी पण काय एकदम चमकतच होती राव. शिवारे गाव लागलं बरं का, अजून कोणती गावं लागते ते बघूया.